आम्ही संतांची संगती का करावी? याच्यासाठी आम्हाला समजलं पाहिजे की आम्ही वाईटाची संगती केली की काय होतं आणि चांगल्याची संगत केली तरी पण काय होतं. आता पहा, वाईटाची संगत केली की काय होतं. अकबर बादशाह आणि त्याचा हुशार वजीर बिरबल. मग जो माणूस ज्ञानी असतो त्याच्याच मागे, म्हणजे ज्ञानोबाराय म्हणतात, जे योगाची या वाटा निघाले गा सुभटा तया दुःखाचाची वाटा भागाला. म्हणजे जे योग मार्गाला जाणार आहे त्यांना दुःख हे येणारच आहे. मग बिरबलाची जिरवायची अशी त्याच्या विरोधकांनी ठरवलं. मग झालं असं की त्यातला एक जण म्हणला की अकबर बादशाह, मला स्वप्न पडले आणि तुमचे पिताश्री काय झाले, स्वर्गात गेले होते. पिताश्री म्हणतात की बिरबलाला पाठवून दे, माझ्याकडे सर्व सुखी सुविधा आहेत, बिरबल माझ्या स्वप्नात आलाय आणि मला त्याचा चेहरा पाहायचा. आता जिवंतपणे स्वर्गात कोण जाईल का हो? मग ही बातमी बिरबलाकडे आली. अकबर बादशाह म्हणले, बिरबल तुम्हाला असं असं आमच्या पिताश्रीने आठवण काढली, स्वर्गात जायचं आहे. आता स्वर्गात जायचं म्हणल्यावर बिरबलानं बरोबर ओळखलं आपलं कोणतं वाईटावर आहे म्हणजे. आता वाईटावर पण हे चतुर होते. हे काय म्हणले, राजन आपण स्वर्गात जाऊ शकतो मी, फक्त मला 10,000 रुपये आणि 4 महिन्याचा अवधी पाहिजे. ठीक आहे म्हणले, 10,000 रुपये आणि 4 महिन्याचा अवधी घेतला, बरोबर आहे. झालं असं की बिरबल इतके हुशार होते, स्मशानापासून त्यांच्या घरापर्यंत भुयार खोदलं त्यांनी खालून. आणि भुयार खोदल्याच्या नंतर झालं, सांगितलं की अमुक अमुक दिवशी बिरबल स्वर्गाला जाणार. सगळं गाव बघायला झालं, कुणा चांगलं झालेलं नाही, वाईटाला सगळं गाव येतं, तसं सगळं त्यांचं गाव जमा झालं. आणि जमा झाल्याच्या नंतर बिरबलाला झोपवलं, जिवंत माणसाला जाळलं. आता जाळल्याच्या नंतर झालं होतं असं की काडी पेटवली म्हणले की खालून दोघी जण बिरबलाची बॉडी खाली घेणार होते, घरी नेणार. झालं असं, जशी चिता पेटली तसं भग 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 अग्नी झाला, खाली बॉडी गायब, दुसरी बॉडी आणून ठेवली. दुसऱ्या दिवशी मातीला गेले, तिसऱ्या दिवशी लोक माती आणली, खुश झाले, अरे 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 बिरबलाची माती, लय बोलत होता नाही, आम्हाला नावं ठेवत होता, बिरबलाची माती म्हटले. मग बिरबलाची माती आनंदानं उड्या मारायला लागली, ठीक आहे. पण बिरबलानं पण गंमत केली, 2-4 महिने आलंच नाही बाहेर, घरातच राहील. 4 महिन्यानं स्मशानात 12 वाजता प्रकट झालं, ए मी स्वर्गातून आलो, स्वर्गातून आलो, सगळं गाव गोळा झालं. आता गाव गोळा झाल्याच्या नंतर असं झालं की जे विरोधक होते ते चपापले हो, ज्याची माती मेला म्हणून आपण आनंदानं उड्या मारल्या ते चालले. मग बिरबलानं काय केलं माहितीये का, सांगितलं, राजन तुमचे पिताश्री सर्व सुख सोयीत आहे, त्यांना सगळं आहे, फक्त काय आहे की त्यांच्याकडे मालिश करणारा कोण माणूस नाही. तो माणूस कोण होता माहितीये का, ज्यानं राजाला चाडी केली की बिरबलाची आठवण काढली तो माणूस. मग मालिश करणाऱ्या माणसाला काय केलं, हे झालं. म्हणजे आपण सांगतोय काय, पाहतोय काय की वाईटाची संगत केली की काय होतं, वाईटाची संगत केली की वाईटच होतं, आणि आमच्या संतांची संगत केली की काय होतं पहा.
संतांच्या संगतीत एखादा व्यसनी जरी आला तरी तो कसा दूर होतो पहा. एका माणसाला अफू, अफू माहिती आहे सगळ्यांना, अफूचं व्यसन होतं. अफू तो दररोज पाव तोळा अर्धा तोळा कशी ते अफू घ्यायचं, म्हणजे तेवढं व्यसनात बरबाद झालं होतं ते की त्याला कळतच नव्हतं. आणि त्याच्या घरी जर संत महात्मा कुठला आला तर ते म्हणायचं, मला अफू सोड म्हणून सांगणार नसलास तर घरात ये, नाही चल चालतं. सगळे दमले. सगळे दमल्याच्या नंतर असं झालं की एक महात्मा आले आपल्यासारखे, पण ते महात्मा हुशार होते, त्यांना माहित होतं याचं काय झालं. ते काय म्हणले, तुम्ही व्यसन करताय पण ते प्रमाणात असायला पाहिजे. कधी अर्धा तोळा घेताय, कधी पाव तोळा घेताय, कधी घेतच नाही. अहो व्यसनही वाघानं करावं पण ते प्रमाणात करावं. मग काय केलं त्यांनी, एक खडू दिला. खडू आपला असतो, त्या खडू दिला म्हटले या खडूचं वजन करा आणि दररोज या खडूची वजना एवढी अफू घ्यायची आणि वजन करून घ्यायची आणि खाल्ल्यानंतर भिताड एक होतं तिथं, त्या भिताडावरती रेग मारायची आज खाल्लं म्हणून. मग झालं असं, खडू झिजला हो, आज वजन केलं, टिक केली, खडू झिजला झिजला झिजला. कालांतराने त्याच्या असं लक्षात आलं की एक दिवस खडूही राहिला नाही आणि अफूचं व्यसनही राहिलं नाही. म्हणजे आम्ही संघ कुणाचा करायचा? ऐसियाचा संघ देई
नारायणा, ए ऐसे संग देई नारायणा, बोलावा वचना ऐसियाचा संग देई नारायण, बोलावा वचना जयासिया, बोलावा वचना जयासिया, बोलावा वचना जयासिया.
ऐसियाचा संग देई नारायणा, ओलावा वचना जयाचिया. ओलावा वचना जयाचिया. तुमच्या आमच्या वचनामध्ये ओलावा आहे? आहे का? नाही. मग ओलावा वचनाच्या कोणामध्ये? संतांच्या आहे. ऐसियाचा संग देई नारायणा, ओलावा वचना जयाचिया. म्हणजे आम्हाला संत संगती करायची आहे, संतांची निंदा नाही. तरी पण लोक निंदा का करतात माहितीये का? त्यांना संसार प्रिय आहे. संसार का प्रिय आहे की पहा, संसार किती प्रिय आहे पाहतो आणि संसार कसा खोटा आहे तेही पहा. मुंबईला एक गिरणी कामगार होता, गिरणी कामगार गावाकडून मुंबईला गेला होता कोल्हापूरचा, आणि त्याला मस्तपैकी नोकरी होती. पण त्याच्या बायकोनं काय केली, म्हटली एवढे दिवस तुम्ही मुंबईत राहताय, मलाही मुंबईला न्या. आता स्त्री हट्ट, माता माऊल्यांनी हट्ट केला की तो पुरवावाच लागतो. मग हट्ट केल्याच्या नंतर तो म्हणला ठीक आहे, घेऊन जाऊया म्हटला, ठीक आहे. नेलं, तिला 11 महिन्याची भाड्याची खोली घेतली भाड्यानं सगळ्या आणि खोली घेतल्याच्या नंतर हा कामावरून आला की त्याला दररोज एक एक फिरवू लागला, दररोज सांताक्रूजला ने, कुठं ने. 11 महिने फिरली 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 आणि परत शेवटी काय झाली, जाताना म्हटली सगळं मस्त आहे, मुंबई मस्त आहे, तुमची खोली मस्त आहे, सगळं मस्त आहे, पण मला म्हटले जाताना दागिना पाहिजे. आता याचा पगार 2000 आणि ही किती मागत्या, लक्ष्मी हार मागत्या, लक्ष्मी हार. आता त्यांना द्यायचं कुठनं बघा. मग त्यांना द्यायचं कुठनं म्हणल्यानंतर तरी पण त्यानं काय केलं की तिला न सांगता एक खोटा लक्ष्मी हार आणला आणि तिच्या गळ्यात घातला. 4 तोळ्याचा आहे म्हटलं, 4 तोळ्याचा. आणि माता माऊलींच्या जर एखादी गोष्ट ठरवली नवीन काय आणली की सगळ्या गावात दाखवलीच नाही, की ठो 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 ओरडतच मला 4 तोळ्याचा लक्ष्मी हार, 4 तोळ्याचा लक्ष्मी हार करत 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 सगळी चालली. चाल तिने सांगितली, हो माझ्या नवऱ्याने 4 तोळ्याचा आणलाय, माझ्या नवऱ्याने 4 तोळ्याचा. तर तसं म्हटल्याबरोबर नवरा म्हटला कोणाला दाखवतेस. मग सोडायचा दिवस आला तिला ट्रेननं. मग सोडायच्या दिवशी झालं काय की नवऱ्यानं सांगितलं की हा लक्ष्मी हार किमती आहे, तिला खोटा आहे म्हणून सांगितलं नाही, किमती आहे. मग या किमती लक्ष्मी हाराचं तू घालू नकोस, घरात जाऊन घाल. ती काय म्हणलं शानायचं म्हणली, घरात कोण बघते म्हणली, तुमच्या पुढे नाही घालायचं तर मी कुणा पुढे घालायचं म्हणले, हा गावापुढे घालायचं मी, तुझ्या पुढेच घातलं की घातला. तरा तरा चालायला लागली. मुंबईत चोर 100%, गर्दी 100%, चोरानं हार ढापला. तर ढापल्याच्या नंतर ही रडायला लागली, अहो माझा 4 तोळ्याचा लक्ष्मी हार गेला, हो काय करू म्हणाले. तसं म्हणल्याबरोबर नवरा हसायला लागला, हो का तर त्याला माहित होतं की खोटा आहे, पण तिला माहित नव्हतं खरं आहे. मग तिला म्हटला अगं रडू नको म्हटला, असू दे, समजूत काढली. हा हार 50 रुपयाचा होता, तो जो 50 रुपयाचा म्हणल्याबरोबर ती बी आनंदानं टाना टन टाना टन उड्या मारायला, का तर हे खोटं होतं. तसं आमचा संसार, ज्ञानोबाराय म्हणतात लटिका व्यवहार.
लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार. ए माया ये रे हरी विजय, माया ये रे हरी विजय, लक्ष्मण मुके म्हणा हरे मुके म्हणा, हरे मुके म्हणा, हरे मुके म्हणा.
लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर झार हरिविन. म्हणजे हरिविन जर म्हटला तर तुमचा जन्म वाया. दुसरे काय, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठी. पण एवढं कळलं आम्हाला, तरी पण एक पट्ट्या असा होता, म्हटला नाही संसार खोटा नाही, माझी सासून माझा सासरा म्हणला लय भारी माझी सेवा करतात ना, एवढं सांगून पण ऐकलं नाही, सासरवाडीला गेला. बर, पूर्वीच्या काळचे दिवस होते, त्याला केलं असं की पूर्वीच्या काळी काय वाहनं नव्हती, चालत जात होती. मग त्याच्या आईला काळजी, सगळ्या जगाला तुमची काळजी नसेल पण तुमच्या आई आणि वडिलांना तुमची काळजी. मग आईनं काय केलं की बाळा सासरवाडीला चाललायस, ठीक आहे, लांबचा पल्ला आहे, तू काय कर की तू मी शिदोरी बांधून देते, ती शिदोरी तू खा. आता शिदोरी खा म्हटल्यानंतर त्यानं काय केलं, शिदोरी घेतली बरं का, आईचं म्हणणं टाळलं नाही, शिदोरी घेतली, चालला. चालल्याच्या नंतर झालं असं, वाटेत थांबला आणि झोपला. पण याच्या डोक्यात फिरायला लागलो, माझी सासू मला बासुंदी घेऊन येईल, लाडू घेऊन येईल, सासरा अगत्याला उभा राहील, असं मनात त्यानं विचार चालू केले. काय विचार चालू केल्याच्या नंतर जशी जशी सासरवाडी जवळ आली की नाही, त्याला वाटलं हे ही आईनं दिलेली शिदोरी बेकार आहे म्हटला, फेकून दिली त्यानं शिदोरी. ती शिदोरी फेकून दिली. गावात म्हटला पहिले जाऊन आपण सासऱ्याला भेटू. आता सासऱ्याला भेटायला सासऱ्याचं किराणाचं दुकान होतं. मग सासऱ्याला भेटायला गेला, दुकान बंद होतं. दुकान बंद होतं म्हणल्यानंतर याच्या डोक्यात विचार आला की अरे काहीतरी कारण असेल, दुकान बंद असेल, ठीक आहे आपण काय करू, डायरेक्ट घरीच जाऊ. आता घरी गेला, घराला पण कुलूप होतं. आता त्यानं डोसकं बडवून घेतलं, म्हणला आईने इतकं भाकरी भाजी बांधून दिली शिदोरी, मला खाऊ वाटली नाही, फेकून दिली. उपाशी झोपलं आणि दुसऱ्या दिवशी उपाशी धरला. तसं ज्यानं त्यानं देवानं त्याच्या आईनं दिली होती शिदोरी, ती खाल्ली का नाही, अपमान केला. तसं देवानं आपल्याला संतरूपी शिदोरी दिलेली आहे, संतरूपी शिदोरी दिलेली आहे. त्या शिदोरीचा आपण जर ती न खाता, खायचं म्हणजे काय, ज्ञानेश्वरी वाचायचं आहे, तुकाराम गाथेचं पारायण करायचं आहे, भागवताचं ग्रंथ वाचायचं आहे, ती न खाता जर आपण टाकून दिलं तर त्याची अवस्था अभंगाच्या प्रथम चरणात महाराज सांगतात.
संतांनी.